दुपारच्या भाजीचा प्रश्न डोक्यात होता आणि म्हणलं काय करावं, म्हणून मी आज फ्लावरची भाजी करायला घेतलेली आहे. यासाठी मी एक वाटी फ्लावर निवडून मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता याला आपण अर्धा ग्लास पाणी टाकून उकडून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपली भाजी लवकर व्हायला मदत होते. आणि हा फ्लावर उकडल्यानंतर मी इथे गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यात 1 चमचा तेल घातलेला आहे आणि याच्यात आता मोठा चिरलेले 2 कांदे घालायचे तर आणि याच्यातच आता आपल्याला 2 टोमॅटो कट केलेले घालायचे आहेत आणि याला छान मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. याची आपण ग्रेव्ही तयार करणार आहोत. या पद्धतीने असं याला शिजवून घ्यायचं आहे आणि आता मिक्सरला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. असं एकदम बारीक पेस्ट तयार झाली पाहिजे, ज्यामुळे आपली भाजी चांगली मिळून येते. तर त्याच कढईमध्ये मी परत गॅसवरती कढईला ठेवलेलं त्याच कढईत आता 1 ते 2 चमचे आपल्याला तेल घालायचे. तेल गरम झालं की याच्यात मिरची, लसण अद्रक घालून तयार केलेली पेस्ट, ह्याच्यात मी 1 ते 2 मिरच्या वापरलेल्या आहेत. अशी जवळजवळ 1 ते 1.5 चमचा तयार झालेली पेस्ट फोडणीत घालायची आपल्याला. आणि आपली जी प्युरी तयार केलेली टोमॅटो आणि कांद्याची, ती प्युरी याच्यात फोडणीच्या तेलात घालायची. आता त्याला थोडं हलवून घ्यायचं आहे आणि याच्यातच आता आपल्याला 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे. तिखट इथे तुम्ही किती खाता याच्यावरती घालू शकताय. पाव चमचा हळद घातलेली मी आणि 1 चमचा धणे जिरे पावडर. या मिश्रणाला हलवून घ्यायचे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत ह्याला व्यवस्थित शिजू द्यायचे. बघू शकताय तुम्ही, पूर्ण पाणी त्याच्यातलं निघालं. आता थोडासा 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे मी इथे.
आणि व्यवस्थित ग्रेव्ही आपली तेल सुटेपर्यंत शिजवून घेतल्यानंतर आपल्याला उकडलेले जे आपले फ्लावर आहे तो याच्यात घालायचा आहे. फ्लावर घातल्यानंतर त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि वरतून याच्यात तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवी आहे त्या हिशोबाने पाणी त्याच्यात ॲड करायचं आहे. इथे मी एक ग्लासच्या आसपास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने घट्ट किंवा पातळ हवी आहे त्या पद्धतीने याच्यात पाणी ॲड करायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे वरतून नंतर. आणि गॅस एकदम मंद करून गॅसवर ती भाजी शिजू द्यायची नंतर एक 5 ते 7 मिनिटपर्यंत शिजत ठेवलेली. आता ही गॅस एकदम बारीक करायचा आपल्याला इथे. आणि ही आपली तयार झालेली आहे भाजी, फ्लावरची ग्रेव्हीची रस्सा भाजी तयार केलेली आहे. वरतून मी कोथिंबीर घातलेली. आता झटपट फ्लावर आपला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय, दिसायलाही खूप छान दिसत आहे. दुपारच्या जेवणासाठी फ्लावरची रस्सा भाजी केलेली आहे. आता गॅसवरती ही थोड्या वेळ अशीच मंद एकदम गॅसवरती ठेवायची, ज्यामुळे आपली भाजी व्यवस्थित शिजली जाते आणि ग्रेव्ही व्यवस्थित शिजली गेल्यामुळे भाजीला चवही चांगली येते. आणि हे पहा, आपली आता भाजी तयार झालेली आहे. ग्रेव्हीच्या भाज्या ह्या ग्रेव्ही व्यवस्थित तेलात शिजवून घेतली की छान होतात. ग्रेव्ही शिजली गेली नाही तर भाजी एकजीव दिसत नाही. आपली इथे ग्रेव्ही व्यवस्थित झाल्यामुळे फ्लावर आणि ग्रेव्ही व्यवस्थित मिसळलेली दिसते आपल्याला. दिसायलाही खूप सुंदर दिसायली भाजी आपली, तुम्ही बघू शकताय. अगदी हॉटेलमधल्यासारखी झालेली आहे फ्लावरची ग्रेव्हीची रस्सा भाजी. तुम्हाला कशी वाटली एकदा नक्की सांगा. माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.